नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म तुम्ही भरलेले होते, 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे सरकारने तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्याचे कबूल केले होते. तर बघा, आता हा प्रोत्साहन भत्ता अजूनही तुम्हाला वेळेवर मिळालेला नाही आहे. आज कमी जास्त 5-6 महिने उलटून झालेले आहेत, तरी तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. बघा, विलंब होण्याचे कारण काय, नेमकं हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला का मिळत नाही आहे, उशीर का होत आहे? मिळणार हे नक्की आहे, परंतु कधी मिळणार आणि कसा मिळणार, की पूर्ण एकखट्टा मिळणार आहे तुम्हाला की टप्प्याटप्प्याने मिळणार आहे थोडा थोडा, किंवा मग हा विलंब जो होत आहे हा कोणत्या कारणांमुळे होत आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, तुम्हाला माहीतच असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारी धांदली किंवा गडबड घोटाळे झालेले होते. खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींचे अर्ज त्यावेळेस भरणे सुरू होते आणि अशातच आता काही भामट्यांनी किंवा काही बहादरांनी या योजनेमध्ये गैरप्रकार करण्याचा काम केला आहे. अर्ज भरताना त्यांनी कमी जास्त एकाच व्यक्तीनं 30 ते 32 अर्ज भरून या योजनेचा फायदा लाटण्याचा, म्हणजे या योजनेचे जे पैसे आहेत 1500 रुपये, हे लाटण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उघडकीस आला नंतर. आधी त्याने 30 ते 32 फॉर्म भरले आणि त्यानंतर एकाच IDवरून वेगवेगळे फोटो लावून, वेगवेगळे आधार कार्डचे फोटो लावून आणि इतरही काही गडबडी करून त्यांनी या योजनेचा गैरप्रकारे फायदा घेतला. आणि नंतर ही बाब उघडकीस आल्यानंतर सरकारनं या एक व्यक्तीवर कारवाई करत या अर्जांना बंदी घातली. इतर कुठेही तुम्हाला हे अर्ज भरता येत नव्हते. CSC केंद्र असो, आपले सरकार केंद्र असो, ग्रामसेवक असो आणि इतरही जे काही त्यांनी अधिकृत मेंबर्स त्या ठिकाणी लावलेले होते की ज्या ठिकाणी तुम्ही लाडक्या बहिणींचे अर्ज भरत होता, ते सर्व त्यांनी बंद केले आणि फक्त आणि फक्त अंगणवाडीमध्येच तुम्हाला अर्ज भरण्यासाठी मुभा देण्यात आली होती. आता बघा, या एकाच व्यक्तीचं असं कारण नाही आहे की ज्याने असे गडबडी केली, तर खूप सारे अशा लाडक्या बहिणींचे पैसे लाटण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेले होते आणि म्हणूनच सरकारनं इतरत्र नेट कॅफेवर वगैरे सेतू केंद्रांवर इतरत्र कुठेही आता लाडक्या बहिणींचे योजनांचे जे फॉर्म आहे ते भरण्यास बंदी घातली आणि फक्त अंगणवाडीमध्ये अंगणवाडी सेविकांकडेच हे फॉर्म भरल्या जातील अशी घोषणा केली आणि त्याचप्रमाणे सर्व अंगणवाडी केंद्रांवरील अंगणवाडी सेविकांनीच हे फॉर्म भरलेले आहेत. आता 2च दिवस झालेले आहेत की लाडक्या बहीण योजनेमध्ये आणखीनही एक मोठा घोटाळा समोर आलेला आहे. सरकारी नोकरीवर असलेल्या महिला यांनीसुद्धा या योजनेमध्ये फॉर्म भरून लाडक्या बहिणींचे कोट्यांनी कोटी रुपये लाटल्याचे समोर आलेले आहे. आता बघा, ही योजना जी सुरू करण्यात आली होती जी योजना जी आर्थिकदृष्ट्या कमजोर महिला आहेत समाजातील, राज्यातील, त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना लागू करण्यात आली होती आणि ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना होती. परंतु यामध्ये सरकारी नोकरीवर असतानासुद्धा काही महिलांनी याचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि घेतलासुद्धा आणि ही बाब सरकारच्या समोर आल्यानंतर आता त्यांच्यावरसुद्धा कारवाई होणार आहे आणि त्यांच्याकडून जे त्यांनी लाडक्या बहीण योजनेचे पैसे घेतलेले आहेत, हप्ते घेतलेले आहेत, ते वसूल केल्या जाणार आहेत. परंतु आता आपला मुद्दा हा आहे की ह्या अशा गडबड्या झाल्यामुळेच लाडके बहीण योजनेचे फॉर्म जे आहेत ते इतरत्र कुठेही भरता येत नव्हते. म्हणजे सर्वीकडे त्यांनी सरकारने ही बंदी करण्यात आलेली होती की फक्त अंगणवाडी सेविकाच हे फॉर्म भरतील असे त्या ठिकाणी सांगण्यात आले आणि तशाच प्रकारे त्यांनी शासन निर्णयसुद्धा काढण्यात आला होता आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरतील अंगणवाडी सेविका त्यांना 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. आणि आता बघा, अजूनही तो प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळालेला नाही आहे. अंगणवाडी सेविका ताईंनी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यामध्ये बघा, काही अंगणवाडी सेविकांनी 200 फॉर्म, 100 फॉर्म, 150 फॉर्म, 400 फॉर्म, 500 फॉर्म किंवा मग काही काही ठिकाणी तर 800-800 फॉर्मसुद्धा अंगणवाडी सेविकाताईंनी भरलेले आहेत. तर आता अशातच आता त्यांचे जे प्रोत्साहन भत्ता आहे हा खूप दिवसांपासून नाही तर खूप महिन्यांपासून बाकी आहे. अजूनही राज्य सरकारनं तो प्रोत्साहन भत्ता त्यांना दिलेला नाही आहे. आता याचीच वाट खूप ठिकाणी अंगणवाडी सेविकाताई बघत आहेत. आता बघा, यासाठी त्यांनी खूप वेळा निवेदनसुद्धा दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची धरणे आंदोलनेसुद्धा करण्यात आलेली आहेत. तर मग हा प्रोत्साहन भत्ता आपणास मिळण्यास उशीर का होत आहे याचं कारण आपण जाणून घेऊया. तुम्ही जर या माझ्या कारणाला, मी जे कारण तुम्हाला सांगणार आहे याच्याशी सहमत असाल तर मला नक्की कमेंट्स करा. तर बघा, आपण आता एक उदाहरणार्थ एक अंगणवाडी सेविका समजा 200 फॉर्म त्या अंगणवाडी सेविका ताईंना भरलेले आहेत, तर ते 200 फॉर्मचे त्यांचा प्रोत्साहन भत्ता 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे किती होणार आहे आता बघूया. बघा, 200 गुणिला 50 केलं तर 10,000 रुपये त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो होत आहे. बघा, अंगणवाडी सेविका ताईंनी फक्त 200च नाही तर खूप सारे फॉर्म भरलेले आहेत. कोणी 300 भरले असतील, कोणी 150 भरले असतील, कोणी 500, कोणी 800. जर एखाद्या सेविका ताईनं 800 फॉर्म भरले असतील तर त्यांचा प्रोत्साहन भत्ता 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे होणार आहे 40,000 रुपये. तुम्ही समजू शकता मी काय म्हणतोय.
अंगणवाडी सेविकाताईंनी जर 800 फॉर्म भरले असतील तर त्यांचे प्रोत्साहन भत्ता लाडक्या बहिणींचा 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे होणार आहे 40,000 रुपये. जर एका सेविकाताईंना 800 फॉर्म भरले तर त्यांना प्रोत्साहन भत्ता सरकारला किती द्यावा लागेल? 40,000 रुपये. तर आता बघा, कमी जास्त मी हे उदाहरण सांगत आहे, होऊ शकते कुणी कमी भरले असतील, कुणी आणखीन कमी भरले असतील, कोणी 100, 200, 250, 300 अशा प्रकारे फॉर्म भरले असतील. जर तुम्ही 800, 700, 800 काही अशा प्रकारचे फॉर्म भरले असतील तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. मी फक्त उदाहरण तुम्हाला देत आहे. आता यानंतर एवढी मोठी रक्कम बघा, एकाच अंगणवाडी सेविकाताईला जर 40, आपण 30,000च पकडू, 800 फॉर्म न भरता त्यांनी त्यामध्येही आणखीन कमी फॉर्म भरले असतील तर आपण 30,000च पकडू. प्रत्येक अंगणवाडी सेविकाताईला 30, ॲव्हरेजमध्ये आपण 25 ते 30,000 रुपये पकडू. तर आता बघा, पूर्ण राज्यामध्ये अंगणवाडी सेविकाताईंनी जे फॉर्म भरलेले आहेत तर त्यांची संख्या किती आहे? सुमारे 1,10,550. तर अंगणवाडी सेविकांची संख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे 1,10,000च्या आसपास आहेत. तर आता बघा, 30,000 रुपये जर त्यांनी प्रोत्साहन भत्त्याचे ॲव्हरेजमध्ये आपण पकडले तर 30,000 रुपये 1,10,000 अंगणवाडी सेविकाताईंचे किती होतात? तर जवळपास 3,300 कोटी रुपयांचा निधी हा या ठिकाणी बनतो. पण आता आपण या ठिकाणी असं समजूया की काही सेविकाताईंनी 50 फॉर्म भरले, काहींनी 100 भरले, काहींनी 150 भरले असतील, कोणा 200 250 भरले असतील, कोणी 400. तर अशा प्रकारे आपण यामध्येही आणखीनही अर्ध्याले अर्धे जरी केले तरी 15,000 कोटी रुपयांच्या आसपास हा आकडा जातो. तर आता तुम्ही बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन भत्त्याचा जो आकडा आहे हा बनत आहे आणि एवढा निधी सरकारकडे उपलब्ध नसल्याने तुमच्या प्रोत्साहन भत्त्याला वेळ लागत आहे. कारण की सरकारी तिजोरीमध्ये एवढा जो रुपये आहे तुमचा प्रोत्साहन भत्त्याबद्दलचा हा उपलब्ध नाही आहे. सरकारच तर केंद्र सरकारला 1,33,000 कोटी रुपयांचं जे कर्ज आहे कर्ज स्वरूपात मागणी करत आहे आणि त्यासाठीचा प्रस्तावसुद्धा केंद्र सरकारला पाठवण्यात आलेला आहे. कारण की सरकारी तिजोरीमध्ये, राज्याच्या सरकारी तिजोरीमध्ये पैशांची उपलब्धता कमी आहे. तुमचा जो अर्थसंकल्पित रक्कम आहे तुमच्या मानधनाचा, त्यामधून तुम्हाला हे वेतन मिळत आहे, तुमचं मानधन मिळत आहे. तसं केंद्र सरकारकडून 60% जो हिस्सा आहे तो जर नाही आला तर या अर्थसंकल्पीय रकमेमधून तुमचं मानधन वेळेवर ते करत असतात. त्यामध्येही तुम्हाला थोडा थोडा वेळ लागतच असतो, 15 दिवस, 8 दिवस, 1 महिना असा वेळ लागतोच. अशातच बघा, काही महिन्या अगोदरच aditi tatkare यांनी सांगितलेलं होतं की आम्ही काही जिल्ह्यांमधून या प्रोत्साहन भत्त्याला देण्याची सुरुवात केलेली आहे आणि तशा प्रकारची त्यांनी माहितीसुद्धा दिलेली होती आणि तो जो प्रोत्साहन भत्ता आहे काही जिल्ह्यांमधून त्यांना मिळालेला सुद्धा असू शकतो. तर अशाच प्रकारे टप्प्याटप्प्याने हा पैसा जर त्यांनी वाटायला सुरुवात केली तर मग तुमचा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला अवश्य मिळणार आहे.
आणि बघा, आता तुम्हाला माहीत असेल की मे महिन्याचं जे मानधन आहे तुम्हाला खूप कमी मिळालेलं आहे. 4,500च्या आसपासच तुमचं जे मानधन आहे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे. आता बघा, अर्थसंकल्पित रक्कम आहे तरीही तुम्हाला मानधन कमी मिळालेलं आहे. तर आता तुम्ही यावरून समजू शकता. तर अशाच प्रकारे तुमचं जे प्रोत्साहन भत्ता आहे याला विलंब होण्याचं कारण हेच आहे की सरकारी तिजोरीमध्ये एवढा सारा पैसा अतिरिक्त नाही आहे आणि म्हणूनच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता लवकर मिळत नाही आहे. होऊ शकते की लवकरच आता जो केंद्र सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे कर्ज स्वरूपात, ती रक्कम आल्यानंतर तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला लवकर मिळू शकतो. तर बघा, आता तुम्हाला मेन कारण कळालं असेल, सरकारकडे जो निधी आहे तो उपलब्ध नाही आहे आणि त्यामुळेच तुमचा या प्रोत्साहन भत्त्याला विलंब होत आहे, कारण की प्रोत्साहन भत्त्याची रक्कम जी आहे खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही किती फॉर्म भरले आहेत याची संख्यासुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा, म्हणजे त्यावर मी एक डेडिकेटेड व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.